आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. घराबाहेर मोठमोठ्यानं गोंधळ घालून एका तरुणावर कोयत्याने सपासप वार करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली. ही घटना शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारी दोनच्या सुमारास जयप्रकाश नगर इथं घडली आहे. या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत आविष्कार राजेश पतंगे, वयवर्ष वीस, राहणार संकटगिरणीजवळ जयप्रकाश नगर येरवडा याने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून सूरज कांबळे, प्रेम कांबळे, अभिजित मिसाळ यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, चारशे सत्तावीस, पाचशे चार, चौतीस नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व त्यांचा भाऊ घरात झोपले असताना आरोपी फिर्यादी यांच्या घरासमोर आले. आरोपींनी फिर्यादी यांच्या घरासमोर मोठमोठ्याने गोंधळ करून आव्यांची गाडी फोडा असं म्हणत शिवीगाळ केली. आरोपीचा आवाज ऐकून फिर्यादी व त्यांचा भाऊ अभय बाहेर आले. त्यावेळी आरोपीने त्याच्या हातातील कोयत्याने आविष्कार याच्या हातावर, छातीवर, बरगडीवर वार करून जखमी केले. तसेच घरात घुसून सामानाची तोडफोड करून गाडी ढकलून नुकसान केलं. पुढील तपास पोलीस करत आहेत.